नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA Marathi. Ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील शेअर मार्केटचा धंदा सध्या तेजीत चालू असल्यानं अनेकांनी आपल्या जवळचे सोने नाणे विकून व बँकेत ठेवलेले पैसे काढून, तर काही लोकांनी हातावर पोट भरणाऱ्या महिला वर्गांनी देखील शेअर मार्केटमध्ये जास्त व्याजाच्या आमिषापोटी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली. शेवगाव तालुक्यातील लाटजळगाव येथील शेअर मार्केट व्यावसायिक वैभव ज्ञानेश्वर कोकाटे यांनी जास्त व्याजाचे आमिष दाखवल्याने शेवगाव तालुक्यातील अनेकांनी या शेअर्स मार्केटमध्ये पैसे गुंतवला. परंतु लोकांना या शेअर मार्केटवाल्या बहारदारने आपल्या बाडबिस्तरा गुंडाळून मध्यरात्रीच कुटुंबासह पसार झाल्याने संतप्त झालेल्या ठेवीदारांनी त्याच्या ऑफिसचीच घराची सामानाची मोडतोड केली. मात्र पोलिसात याविषयी कुठल्याच प्रकारची तक्रार दाखल करण्यात आली नसल्यानं अनेक गोरगरिबांना गंडा घालणारे लोक देखील लाखोंची गुंतवणूक केल्यानं व्याजाला सोकले आणि मुद्दलाला हुकले अशी परिस्थिती आज गुंतवणूकदारांची झाली असल्यानं अनेकजण प्रतिक्रिया देण्यासाठी पुढे येत आहेत.
भाऊसाहेब बर्डे, भाऊसाहेब साईनाथ बर्डे. आमच्या गावात वैभव कोकाटे हा ट्रेडिंग करीत होता. हा भरपूर दिवसापासून ट्रेडिंग म्हणजे सगळे 4 महिने झाले ते ट्रेडिंग सुरू केली होती त्यांनी. याच्या आधी पण एक वेळेस ट्रेडिंग केली होती त्यांनी. ट्रेडिंगमध्ये तो लॉस गेलता. तर त्यांनी ते घरचेच पैसे होते, त्यात लॉस गेलता, घरी सगळ्याला माहीत होतं. नंतर त्यांनी मोठी ट्रेडिंग सुरू केली. 1-2 वर्ष आधी त्यांनी केली होती, नंतर ही 2 वर्षानंतर ही ट्रेडिंग सुरू केली. ह्या ट्रेडिंगमध्ये त्यांनी टोटल गावच गुफून घेतलं. गाव एवढं गुपिलं की गावाचे आज कमीत कमी 30 कोटी रुपये आहेत.
गाव आणि परिसर.
गाव आणि परिसरातले सगळ्याच लोकांचे आज जे गुंतलेत ते सगळे गोरगरीब लोक गुंतलेले आहेत. आणि गोरगरीब सर्वसामान्य ज्यांनी कुठं शेतीचे 10 रुपये <clears throat> उत्पादन झालेले, कापसाचं याचं त्याचं हे सगळं पैसे इकडं वैभव कोकाटेकडे दिले.
महिला
परत महिला वर्ग थोडेफार आपले बचत गटाचे याचे त्याचे पैसे सगळे जमा करून टोटल पैसे वैभव कोकाटेकडे टाकले.
कांदे कापा.
आणि त्यांनी ह्या 2-3 दिवसात मी लग्न झाल्यानंतर लोकांना देतो किंवा लग्न झाल्याच्या नंतर मी पैसे 10 तारखेला देतो, 2 तारखेला देतो, 5 तारखेला देतो. आणि 10 तारीख ही त्यांनी फिक्स टार्गेट केली होती. 10 तारखेला त्यांनी टोटल लोकांना गंडा देऊन पळून गेला.
त्याच्यानंतर काय प्रतिक्रम म्हटलं गावात?
गावात प्रतिक्रिया म्हणजे आता फार गावात सुतक पडल्यानेच झालंय. मोठा डोंगर ढासळला गावावर आमच्या. आणि सगळ्यात जास्त काही लोक <clears throat> असे आहेत आज सर की त्यांची परिस्थिती नाहीये, तरी त्यांनी पाहुण्याकडून रावळ्याकडून इकडून तिकडून काढून त्याच्याकडे पैसे आणून टाकलेले. भरपूर लोक आज कोणाला सांगता येणार काही मोठा म्हणजे कोणता डोंगर म्हणताच येत नाही, काय लईच कोसळलंय.
मरणाचे पैसे घेऊ घेऊ घाला, 2 वर्ष इथं राखण बसलो तरी त्यांनी हे लागून दिलं नाही.
हात नको लावू रे बाई.
मग
नॅशनल पत्रिका कसं काय?
11 वाजल्यापासून 2 वाजता राखण बसलो होतो तरी ते चुना लावून गेलाय. एका एकाचे 25-25 आणि 30-30 लाख, अख्ख्या गावाचे 4-5 कोटी घेऊन गेलाय. बाहेरच्या गावाचे तर लांबच राहिले, जवळचेच घेऊन गेले.
सगळे पैसे किती
इथं गावातलेच ना 2-3 कोटी असतील, सगळ्या कोट्याला 30 कोटी असतील,
टोटल?
30-35 कोटी. मग
30 कोटीचे पुढे असतील, सगळ्याचे पैसे घेऊन गेला तो.
तुमच्या महिला वर्गात त्याची काय प्रतिक्रिया म्हटलं?
आता प्रतिक्रिया काय सांगते महिला वगैरे, कसं सांगते तुम्हाला प्रतिक्रिया? त्याने बिचारीने खुरपून कोणी धुणे भांडे करून पैसे टाकले गरीब गोरगरिबांनी, कापसं येचून कापसं इकून, कोणी एफड्या तोडून, कोणी रिटायर झालेले पैसे टाकून केले तिथं, बचत गटाचे सोने बँकेत टाकून काय करते ना
बचत गट. आणि सगळा पैसा तुम्ही तिथं गुंतवला होता.
गुंतवला. आता त्याने आशा दाखवली ना, कोणाला 12ची, कोणाला 15ची, कोणाला 10 रुपये टक्क्याची, मग लोकांना आशाच लागली.
आणि किती हा किती हप्ते मिळाले तुम्हाला त्याच्यातून?
हप्ते 2-3 मिळाले असतील, 3 हप्ते.
हा हा नंतर बोला.
टेन्शन आलं, पैसे नेले पोरांनी. आम्ही दररोज लोकांच्या रानात जातोच खुरपायला. शेती नाही काय नाही.
किती किती पैसे गेले? किती गेले?
1 लाख
1 लाख.
माझ्या मुलीचे नेले ना,
बर.
ती इटा व्हायला गेली.
घातले.
नाव काय?
हा, माझं नाव सुनीता आहे,
पूर्ण सांगा ना.
काय झालं?
सुनीता ज्ञानदेव कोपळगड.
काय झालं म्हणजे?
नेमकी माझ्या लेकाने पैसे टाकले 1 लाख रुपये, त्यांनी काही पैसे दिले नाही मला, माग एक हप्ता सुद्धा नाही दिला. आणि गटाचे बी गेली उचलायला पैसे मागच्या शुक्रवारी 3 लाख रुपये घेऊन गेली गटाचे बी. हा, त्याचा एक हप्ता नाही आता, कालच्या आजच्याला हप्ता आहे 12 तारखेचा, कोणी भरायचे ते आता येऊन बोल आता तो.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.